गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. अगदी असंच काहीसं कोल्हापुरात घडलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड गावातील हिंदू मुस्लिमांनी एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा केला आणि त्यांनी चक्क गावातल्या मशिदीत गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे.
जवळजवळ तीस पस्तीस वर्षे ह्या मशिदीमध्ये गणपतीची स्थापना केली जाते. ह्या ह्या स्थापनेसाठी हिंदू आणि मुस्लिम सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरा करतात. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गणपती स्थापना सर्वप्रथम या मशिदीमध्ये मुसलमानांनीच केलेली आहे.
मूर्तीपूजेला मुस्लिम धर्मात विरोध असला तरी कुरुंदवाडमध्ये हिंदू मुस्लिम एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करतात. गेली पंचवीस ते तीस वर्ष इथे मशिदीत गणपती बसवला जातो. मशिदीत विराजमान झालेल्या बाप्पांची वेळच्या वेळी पूजा आणि आरती देखील केली जाते.
हे देशातील सर्वात मोठं हे ऐक्याचं प्रतीक आहे की मशिदीमध्ये गणपती बसवला जातो. हे फक्त कुरुंदवाडमधल्या न-, नगरी नगरीमध्येच होतं. हीच भावना जर देशवासियांनी जर ठेवली तर पुढे, अ, आपला देश एकत्र होण्यासाठी आणि परकीयांचं आक्रमण, अ, थोप-, थोपवण्यासाठी आपल्याला कोणतीही कमतरता भासणार नाही. यापुढे अशीच भावना देशवासियांनी, अ, राबवावी हीच आमची श्री, श्रीच्या चरणी, अ, इच्छा आहे.
विविध जाती, धर्म, परंपरा जोपासणारी आपली भारतीय संस्कृती, या विविधतेत कमालीचं ऐक्य आहे आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे कुरुंदवाड गाव. या छोट्याशा गावानं सगळ्यांसमोर नक्कीच एक मोठा आदर्श घालून दिलाय. संजय देसाई, star majha, Kurundwad.